नमस्कार, स्वागत तुमचं राष्ट्र महाराष्ट्रामध्ये. मी अशोक वानखडे. 22 तारखेला राम मंदिरात अयोध्यात मध्ये प्राणप्रतिष्ठा होते आहे. रामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होत आहे. फार मोठं आयोजन, लाखो करोडो बजेट आणि खूप लोक येणार आहेत. पण मग काही विवाद सुरू झाले. शंकराचार्य बद्रीनाथ पीठांचे त्यांनी चारी शंकराचार्यांच्या नावावर एक वक्तव्य दिलं आणि त्या वक्तव्याचा सार असा निघतो की कुठलाही शंकराचार्य मंदिर निर्माणच्या विरोधात नाही, कुठलाही शंकराचार्य रामाच्या विरोधात नाही. शंकराचार्यांचं म्हणणं असं आहे की शंकराचार्याच्या पीठांवर आम्ही बसलेलो शंकराचार्य चारो या आधी शंकराचार्यांनी जे चार पीठ स्थापन केली होती, द्वारका पीठ पश्चिमेमध्ये, तर पूर्वेकडे जगन्नाथपुरी पीठ, उत्तरेकडे बद्रीनाथ पीठ आणि दक्षिणेकडे शृंगेरी पीठ कर्नाटकामध्ये. तर चारी शंकराचार्यांचं असं म्हणणं होतं की धर्माच्या अनुसार प्राणप्रतिष्ठा आणि विधी व्हायला हवे. आणि त्यांचं असं म्हणणं आहे की कुठल्याही अधुऱ्या मंदिरात, जे अपूर्ण मंदिर आहे, तिथे देवाची प्राणप्रतिष्ठा करायला नको. कारण जेव्हा आपण कुठे मंदिरात जेव्हा देवाची प्राणप्रतिष्ठा होते तेव्हा त्या कलशाची पूजा होते, जो कळस म्हणतो आपण त्याला, जी धर्मध्वजा असते कळसासोबत लावलेली, त्याची पूजा होते, मंदिर पवित्र केलं जातं आणि मग तुम्ही तिथे प्राणप्रतिष्ठा करता, मूर्ती स्थापित करता. अयोध्याचं मंदिर अजून अपूर्ण आहे, त्याला घुंबजही नाही, कळसही नाही. त्यामुळे एवढी पळापळी का, इतकी लवकर घाई का? त्यांनी पुढे हे म्हणाले की काही लोक असे म्हणतील, आणि खरोखरच सोशल मीडियावर मग लोकांनी लगेच हा प्रश्न उचलला की रात्री 12 वाजता जेव्हा त्या मंदिरात म्हणजे त्या मस्जिदीमध्ये मूर्त्या ठेवल्या तेव्हा कुठलं मुहूर्त होतं, किंवा जेव्हा ते मस्जिद पडली आणि मग तिथे तंबू ठेवला तेव्हा तिथं काय झालं? तेव्हा त्यांचं असं म्हणणं होतं की रात्री 12 वाजता कुलप खोलून त्या मस्जिदीचे आतमध्ये मूर्त्या ठेवल्या गेल्या, तो एक आणीबाणीचा प्रसंग होता.
उद्या सकाळपर्यंत मूर्त्या ठेवू देतील की नाही देतील, त्यामुळे जिथे वेळ मिळाला तिथे ते काम झालं. आणि तो प्राणप्रतिष्ठा नव्हती, ते फक्त मूर्त्या ठेवून आपला हक्क दाखवण्याचा प्रयत्न होता. मग जेव्हा तिथे घुमट पडला, ते स्ट्रक्चर नेस्तनाबूत झालं, अशा वेळी उघड्यावर मूर्त्या होत्या, म्हणून त्या मूर्त्यांवर नवीन मंदिर बनवपर्यंत काहीतरी छत असावं म्हणून एक टेंट, ती पण एक आणीबाणीची स्थिती होती, ती पण प्राणप्रतिष्ठा नव्हती. मग सर्वोच्च न्यायालयाने निर्णय देऊन मंदिर निर्माणचं कार्य सुरळीत केलं. पंतप्रधान कार्यालयाला एक ट्रस्टची स्थापना करायला सांगितली आणि तो ट्रस्ट ते मंदिर निर्माण पूर्ण करेल याची त्याला काम दिलं. मंदिर निर्माण सुरू झालं. जे इंजिनियर्सशी आम्ही बोललो त्या हिशोबाने डिसेंबर 25, 2025 मध्ये मंदिर पूर्ण, संपूर्ण मंदिरचं काम पूर्ण होईल. शंकराचार्य म्हणाले की आता सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानंतर मंदिरात कुठलीही अडचण नाही, कुठलीही ताकद आता तिथे मंदिर थांबवू शकत नाही, कारण सर्वोच्च न्यायालयाचा निकाल दिला, त्याच्यानंतर कुठली आपल्याकडे ऑथॉरिटी नाही. मग अशा वेळेला जेव्हा सर्वोच्च न्यायालयाने मंदिर बांधण्याचा तिथे निर्णय दिला तर पूर्ण मंदिर बांधावं, 2025 मध्ये तुम्ही रामाची मूर्ती स्थापन करा. 22 जानेवारीला घाई का? अपूर्ण मंदिरात धर्माच्या अनुसार, धर्माच्या रीतिरिवाजा अनुसार जर हे चुकीचं होत असेल तर तिथे शंकराचार्य कसे जातील? म्हणून आम्ही जाणार नाही आहे. आमचं ऑब्जेक्शन नरेंद्र मोदी तिथे येतात म्हणून नव्हे, प्राणप्रतिष्ठा ते करू शकतात, मुहूर्त बरोबर आहे की नाही तोही प्रॉब्लेम नाही, जानेवारी 22 तोही प्रॉब्लेम नाही. प्रॉब्लेम आहे, समस्या आहे ती अपूर्ण मंदिराची. चारो शंकराचार्यांनी सांगितलं की आम्ही जाणार नाही. त्यानंतर मग काही लोकांनी पत्र आणले शंकराचार्यांचे, शृंगेरी मठांचे शंकराचार्य आणि द्वारका पीठाचे शंकराचार्य, दक्षिण आणि पश्चिमचे, आणि एक प्रयास केला गेला दाखवण्याचा की हे दोन्ही शंकराचार्य जे आहेत हे वेगवेगळे आहेत, हे दोन अलग आहेत आणि ते दोन अलग आहेत. पण त्या दोन्ही शंकराचार्यांचे जर पत्र वाचले तर दोन्ही शंकराचार्य हे कमिट करत नाहीत की ते त्या प्रोग्रामला येणार आहेत, कार्यक्रमाला येणार आहेत.
दोन्ही शंकराचार्य तेच म्हणतात जे हे शंकराचार्य म्हणतात का मंदिराला आमचा विरोध नाही, प्राणप्रतिष्ठेला आमचा विरोध नाही, मोदींजी तिथे जातात त्याला आमचा विरोध नाही, आमचा विरोध फक्त याला आहे किंवा आमचं म्हणणं असं आहे की जे काही होतं ते धर्माच्या रीतिरिवाजानुसार अनुसार व्हायला हवं आणि धर्म परंपरेनुसार, धर्मानुसार, हिंदू धर्मानुसार अधुऱ्या मंदिरात नको व्हायला. ती एक नाराजगी आहे. निर्मोही आखाडा, निर्मोही आखाड्याने तर लढाई लढली मंदिराची सर्वोच्च न्यायालयापर्यंत. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसारच निर्मोही आखाड्याला त्या ट्रस्टमध्ये घेण्यात आलं. निर्मोही आखाड्याचे महंत जे ट्रस्टी आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की रामाच्या आरती, रामाची पूजा हे सगळं काम निर्मोही आखाड्याकडे होतं, ते आम्हाला मिळायला पाहिजे होतं, पण त्यांनी स्वतःचे पुजारी नेमले. चला नेमू द्या, पण आमचं दुःख हे आहे की जे रामानंदी प्रक्रिया आहे आरतीची, पूजेची, तिच्यात भरपूर भेसळ करून यांनी नवीन पद्धती सुरू केली. रामानंद परंपरेमध्ये काही चिन्ह आहेत, टीका टिळा लावण्याचा तो प्रकार आहे, वेगळा आहे. या सगळ्याला सोडून एक नवीन पद्धती लादण्याचा प्रयत्न केलाय. त्यामुळे कुठेतरी आमचं धार्मिक, आम्हाला वाटतं रीतिरिवाजाला बगल देण्यात आली. त्यामुळे आम्ही आहो, ट्रस्टमध्ये आहो. आम्ही सारखा ट्रस्टमध्ये हा प्रश्न उचलतो की रामाचं मंदिर आहे आणि तुम्ही जेव्हा म्हणता की हे रामानंद परंपरेनुसार याचं सगळं होणार आहे, तर मग रामानंद परंपरा सुद्धा काय म्हणते? अधुऱ्या मंदिरात तर तेही नाही म्हणत. आणि मग रीतिरिवाज नवीन तुम्ही पुजारी नेमता आणि जे वर्षानुवर्ष निर्मोही आखाडा तिथे पूजा करत होते, पूजा अर्चना करत होते, त्यांना तुम्ही बाजूला टाकता, त्यांनी दिलेले सजेशन सुद्धा तुम्ही केराच्या टोपलीत टाकता. हा ऑब्जेक्शन होतं. हा मी सगळा बॅकग्राऊंड का सांगितला, कारण सोशल मीडियावर बरेचसे चार शंकराचार्य मंदिर के विरोध में नहीं, मंदिर के विरोध में नहीं है, वो मंदिर के लिए है, लेकिन जो गलत हो रहा है उसे गलत कहने का अधिकार भी उनका है, क्योंकि हिंदू धर्म के सर्वोच्च पीठ शंकराचार्य के माने जाते. आणि अशा वेळेला आपल्या महाराष्ट्रातून जे बोलण्यासाठी अतिशय प्रसिद्ध आहेत म्हणजे आता तर वडीलच बोलले, आता ही दोन मुलं पण बोलायला लागतील. आदरणीय नारायण राणे यांनी जे वक्तव्य केलं ते किती हास्यास्पद आहे हे फक्त तुम्हाला मी एका 2 मिनिटात सांगण्याचा प्रयत्न करतो. नारायण राणे म्हणाले की आमच्या भारतीय जनता पार्टीला आणि आमच्या नरेंद्र मोदींना हे चारी शंकराचार्य राजकीय चष्म्यातनं का पाहतात? आता भारतीय जनता पार्टी ही कोई सांस्कृतिक संघटन नव्हे, भारतीय जनता पार्टी ही शुद्ध राजकारणी पार्टी आहे. त्यामुळे त्या राजकारणी पार्टीला राजकारणीच म्हणावं लागेल. शंकराचार्य असो का न्यायाधीश असो, शेतकरी असो, कर्मचारी असो, बँकर असो की तिकीट ब्लॅक करणारा असो, भाजपाला तो राजकीय दलच समजेल, सांस्कृतिक संघटन कधीच म्हणणार नाही. दुसरी गोष्ट ते म्हणाले की शंकराचार्य कोण म्हणजे शंकराचार्यांचं आतापर्यंतचं कॉन्ट्रीब्युशन काय आहे हिंदू धर्माला, त्यांनी हिंदू धर्मासाठी काय केलं? ते म्हणतात जे योगदान रामाने हिंदू धर्माला दिलं ते शंकराचार्यांनी दिलं आहे का? आता एक वेळा पुन्हा नारायण राणेंना हात जोडून विनंती की त्यांनी रामायण वाचावं. तुलसीदास रामायण असो या वाल्मिकी रामायण असो, कुठल्याही रामायणामध्ये रामाच्या काळात लढाई झाली ती राक्षसांची किंवा राक्षस प्रवृत्तीच्या रावणाशी, सत्यवचनी एकवचनी युगपुरुष रामाची. तिथे हिंदू, मुसलमान, शीख, ईसाई, ज्यू, पारसी, अल्पसंख्याक असला कुठलाही प्रकार नव्हता. जाती होत्या, परंतु धर्म यांचं हृदय फार मोठं होतं. त्यांनी शबरीचे, आदिवासी शबरीचे उष्टे बोरही खाल्लेत आणि केवट सारख्या एका कोळ्याला पाठीवर हात ठेवून हात जोडून धन्यवाद पण सांगितलं की तू आम्हाला तुझ्या या नावेनी नदी पार करवली.
एवढ्या मोठ्या हुशार हृदयाचे होते की रावण जेव्हा मरणासन्न स्थितीमध्ये पडले तेव्हा आपल्या लहान भावाला लक्ष्मणाला राम म्हणतात की जा, आज पृथ्वीवरनं अतिशय ज्ञानी, अतिशय ज्ञानी रावण स्वर्गवासी होतोय, त्याच्याकडनं जितकं शिकून घेता येईल तेवढं शिकून घे. त्याच्या पायाशी बसून एक शिष्य म्हणून रावणाकडनं धर्म समजून घे. हा रामाचा मोठेपणा. आणि आमचे नारायण राणे विचारतात काय कॉन्ट्रीब्युशन काय आहे, त्यांनी काय दिलं समाजाला? रामानी हिंदू धर्म, त्यावेळेला मुसलमान हिंदू नव्हतेच, एकच धर्म होता ज्याला आपण हिंदू धर्म म्हणतो. रामाने हिंदू धर्मानुसार कसं वागावं हे सांगितलं. तेव्हा नारायण राणे साहेब थोडा राम आपल्या जीवनात उतरण्याचा प्रयत्न करा. थोडा जरी राम तुम्हाला कळला असता तर शंकराचार्यांचं कॉन्ट्रीब्युशन काय आहे हिंदू धर्मात हे तुम्हाला कळलं असतं. अलाहाबाद हायकोर्टच्या राम मंदिराच्या कोर्ट केसमध्ये शंकराचार्यांनी दिलेल्या वक्तव्यावर अलाहाबाद हायकोर्ट म्हणालं की धन्यवाद कोर्ट, तुम्हाला धन्यवाद देतोय की तुमच्या दिलेल्या सगळ्या गोष्टी पाहून किंवा तुम्ही जे वक्तव्य दिलं ते जे तुम्ही आमच्यासमोर मांडलं कोर्टात, त्यावरनं कोर्टाला या बाबतीत आता खात्री पटली की रामाचा जन्म इथेच झालेला आहे आणि हे राम मंदिर होतं. हे अलाहाबाद हायकोर्ट. त्या शंकराचार्यांना नारायण राणे विचारतात त्यांचं कॉन्ट्रीब्युशन काय. आता नारायण राणेचं रामासाठी कॉन्ट्रीब्युशन काय? नारायण राणे मुख्यमंत्री झाले तेव्हा त्यांचं महाराष्ट्रासाठी कॉन्ट्रीब्युशन काय? नारायण राणे कोकणाचे लाडके नेता आहेत, कोकणासाठी कॉन्ट्रीब्युशन काय? नारायण राणेंनी जीवनात सर्वात म्हणजे त्यांचं सर्वात मोठं कॉन्ट्रीब्युशन म्हणजे किंवा त्यांची अचिव्हमेंट म्हणजे एका मुलाला खासदार बनवलं आणि एका मुलाला आमदार बनवलं. स्वतः मुख्यमंत्री झाले. बेडकासारखी उड्या मारत या पार्टीतून त्या पार्टीतून त्या पार्टीतून त्या पार्टीत, शेवटी भाजपामध्ये जाऊन केंद्रीय मंत्री झाले. स्वतःच उखळ पांढरं करून घेण्यातच त्यांचं आयुष्य गेलं. स्वतःचं कॉन्ट्रीब्युशन समाजासाठी काहीही नसताना ते विचारतात की शंकराचार्याचं कॉन्ट्रीब्युशन काय. रामाने जेवढे हिंदुत्वासाठी केलं, रामाने हिंदू त्यावेळेला हिंदुत्वच होतं फक्त. रामाच्या काळात अजून कुठलाही दुसरा धर्म दिसतच नव्हता, म्हणजे रामायणात कुठे रेफरन्सच नाही आहे. तिथे धर्म आणि अधर्मच होतं. पण राणेंना वाचायला वगैरे आता जे इन्कम टॅक्समध्ये थापाभाईंच्या कृपेने पिऊन म्हणून लागले, पण असे कितीतरी पिऊन आहेत. आमच्या दिल्लीत रस्त्यावर चहाची टपरी लावून चहा विकणारा असंख्य पुस्तकांचा लेखक आहे आणि त्याचा गौरव होतो. काही लोक शिक्षित नसतात, पण मोठ्या पदावर पोहोचल्यावर त्या पदाच्या अनुसार आपलं वागणं ठेवतात. नारायण राणे थापाकडे काम करायचे, त्या फॉर्मॅटमधून नारायण राणे अजूनही बाहेर निघालेले नाहीत. ते मुख्यमंत्री असले तरी तसेच असणार आणि केंद्रीय मंत्री असले तरी तसेच असणार. त्यांनी असं जरी म्हटलं असतं की शंकराचार्यांनी थोडं समजून घ्यायला हवं तरी कळलं असतं. पण शंकराचार्यांचं कॉन्ट्रीब्युशन काय? आणि मी पुन्हा सांगतो, चारही शंकराचार्यांनी मंदिराला विरोध केलेला नव्हे, प्राणप्रतिष्ठेला विरोध केलेला नव्हे, रामाला विरोध केलेला नव्हे. फक्त त्यांनी सांगितलं मंदिर अपूर्ण असताना प्राणप्रतिष्ठा करू नये, हे धर्मसंगत नाही. आणि जिथे धर्माच्या अनुसार कामं होत नाही तिथे आम्ही कसं जाऊ? कारण आमचं कामच धर्मासाठी आणि धर्मरक्षणार्थ आणि धर्मासाठी आहे. काही लोक म्हणतात की सोशल मीडियावर म्हणतात की ते जगन्नाथपुरीमध्ये इतके मोठं मुसलमानांनी तोडले, त्यावेळेला शंकराचार्य कुठे होते? शंकराचार्यांना लढाई करायची नसतात. शंकराचार्यांना धार्मिक उपदेश देऊन धर्म कसा आहे हे सांगायचं असतं. मग त्यावेळचे हिंदू राजे ज्यांच्याकडे सैन्य होतं ते कुठे गेले? की आपसातच एकामेकाच्या पाठीत खंजीर खुपसत आक्रांता म्हणजे बाहेरनं येणाऱ्या आक्रमणकर्त्यांना मदत करत गेले. भारताचा इतिहास जर पाहिला तर विश्वासघात हा फार मोठा किडा, दगाबाजी हा फार मोठा ही कीड लागलेली आहे आपल्या समाजाला. ही छत्रपती संभाजी महाराजपासून तर वर्तमान राजकीय स्थितीपर्यंत ती अजून अजून फोपावते. कारण कुठे जहागिरी कुठे वतन, कुठे खोके, त्याच्यावर भांडणारे बोके, हे आपल्या समाजाचं दुर्भाग्य. त्यामुळे नारायण राणेंनी आपलं मंत्रिपद भोगावं, राहिलेला काळ जेवढं चांगलं काम करता येईल तेवढं करावं. शंकराचार्य म्हणजे उद्धव ठाकरे नव्हे की मनात आलं ते बोलावं. शंकराचार्यांना पूर्ण जगातल्या, देशातल्या, जगातले हिंदू धर्मगुरू मानतात. त्यामुळं शंकराचार्यांनी काय म्हणालं ते पहिले नीट कळवून घ्या आणि मग बोला, ही विनंती. आज एवढंच. उद्या पुन्हा येतो काही विषयासोबत. तोपर्यंत नमस्कार. पाहत राहा Rashtra Maharashtra.